नमस्कार मित्रांनो, आजच्या व्हिडिओची सुरुवात आपण इथून करूया. तर आज पण आम्ही आलो लाकडं तोडायला, आई पप्पा मी. तर तिकडं आई पप्पा उन्हात लाकडं काढतायत आणि मी आत्ता मिशनने लाकडं कापत होतो. लाईट गेल्यामुळे थोडा वेळ इकडं झाडाखाली येऊन बसलो आहे. तर आज पण आवतावर गेलो नाही, काय नाही. आणि बाकी दुसरे तर काही कामच नाहीत. जनावरांना खायला टाकले तर जनावरांचं चालू आहे आराम तिकडं गोठ्यात. आता एक दोन दिवस हेच काम करायचं आहे, हे लाकडं वगैरे नीट करायचे आहेत. आता कसं रान सगळं स्पष्ट दिसतंय, नाही तर आपल्या घरून बघितलं ना तर एंडिंगचं काहीच दिसत नव्हतं. इकडचं एवढे झाडं होते. परत वरच्या शेतातले पण झाडं काढलेत आणि त्याचा इथं ढिगोरा केला आहे. ते एवढा ढिगोरा केला आहे. ह्याचे पण मोठे मोठे लाकडं वेगळे करून बाकीच्या काट्या पेटून द्यावं लागतील, म्हणजे काटे.
नमो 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 नमो.
इकडे हे जे झाड आहेत ना, हे आपण ठेवले ते बांधावरचे झाड आहेत आणि हे वाळले नाहीत, कारण की हे मोठाले झाड आहेत लिंबाचे, चन्नाचे. लिंबूने सगळे वाळून गेले होते. तर 4 वाजलेत. चिमण्याला खायला ठेवले ड्रममध्ये, पण तो खात नाही, त्याला काम पाहिजे. आवतोर नाही ना, 2 दिवस झालं खात नाही. काम केलं पोटभर खातो, असं खात नाही. इकडं सर्जा खातोय तो, आत्ता माझ्याकडे बघतोय. बाकी गावरान जनावर पण खात आहेत, जरशा गाय पण खात आहेत. ए शुभश्री, शुभश्री, शुभश्री. इथं सगळे झाडं काढून आपण शेडच्या कडेला रामफळ ठेवली. पार झटकाला पण थोडंसं पाऊस पडला, लगेच पाणी आले. त्याला फुलं पावसाळ्यातच येतात दिवाळीच्या टायमाला. हे आंब्याचे झाड ठेवले 2, एवढे प्युअर नाहीत पण ह्याला कलम वगैरे केले होतील चांगले, त्याच्यामुळे हे 2 ठेवलेत. परत इथं आता किचनचं पाणी वेस्ट आहे ना, तर इथे येतं, त्याच्यामुळे ही रामफळ ठेवली. म्हणजे ह्याच्यातले जे झाडं राहतील ते राहतील. बघ इकडं जांभळ ठेवली एक, तिकडं पलीकडे एक जांभळ आहे. इकडं वासरांना खायला ठेवले. हरण्या पिल्या, काय रे काय रे, फोन आहे फोन, काय त्याला हे फोन म्हणजेच काहीतरी खायला आणलं असं वाटतं. तर दरवेळेस माझ्या फोनला चाटतो काय नाही. चल इकडे, हे इकडे इकडे तुझी कुट्टी ये खा. इथं वीट ठेवतो, खा ना. त्याला असं असं करायला पाहिजे, त्याच्या मस्त सारखा जवळ येतो.
इकडे इकडे इकडं बगिरा मोत्या बस खाली गप. इकडं आपले वासरं, इकडं गंगा खाते, गंगाच्या पलीकडे वासरे. आणि मी जातो आता काम करायला. तर आपलं सरपण काढायचं काम चालू आहे शेतातले. तसे पण दुसरे काही कामं नाहीत, त्याच्यामुळे सरपण काढायचे. तिकडे चालू आहे सरपण काढायला. लाकडं काढले थोडे आणि उरलेले काटाडे पेटून दिले तिकडे, पण थोडं थोडं करून पेटवतोय. चला आता 6:30 वाजलेत, तर सरपण तोडायचं बंद करतो आम्ही, थांबवतो. आणि आता घरचे कामं बघतो जनावरांचे वगैरे. तर भैयानी तर सगळे जनावरांचे कामं केले, पण थोडंसं आपल्या घरात एअर पकडला पाण्याने, तर तो एअर काढायचा म्हणजे नळाला पाणी वापरायला घरात. तर गंगाचं तर खाऊन पिऊन झाले, ड्रममध्ये शिल्लक आहे. इकडं वासरं बसलेत, हे चाटतंय त्याला. आणि इकडं हरणे.
दाजी.
इकडं आपला वालाचं शेंग, त्याला आणखीन पण फुलं आलेत. आणखीन पण कधी कधी भाजी होती, आता जास्त भाजी होत नाहीत उन्हाळ्यामुळे त्याला शेंगा पण कमी येतात. हे बघा इथं माझ्या हातात पकडणे, ह्याला शेंगा येतील. इकडं फुलं आहेत थोडे थोडे ह्याला. आणि लय 5-6 महिने टिकला हा वेल. इकडं चालू आहे मशागत, बघू हा आपण त्याची.
दाजी भरले आली बघा टाकी उंची कसं आली. सकाळ झालं तुम्ही. अ दाजी, दाजी, झालं की ना दाबून धरले.
बोल ना, आलो आलो. आता ही वरची टाकी भरली, पाणी गळायला लागले, तर आता आम्ही एअर काढून घेतो खालच्या पाण्याचा. हे दिलं एअर काढायला इथून, पण एअर निघत नाही इथून. एका नळाचा, किचनमधल्या नळाचा एअर निघत नाही इथून. या दोघींना पाण्यावर आणलं होतं. आभाळ आज पण आलेलं आहे. आपण धने टाकलेत, पाऊस पडायला पाहिजे. आणि हे ढेकळेत ना शेतातले, तर हे पण मऊ होतात पाऊस पडल्यावर. पाऊस पडायला पाहिजे. आता बैलगाडीचा आपल्याला चारा आणायला वगैरे काही काम नाही. मी इकडं सोडली होती, धने टाकले त्या दिवशी, तर नंतर तिला इकडंच ठेवलंय, गरजच पडली नाही.
थांब रे थांब. तर थोडासा टिपका टिपका पाऊस येतोय. हौदात जे दिसते ना टिपका टिपका पडलेला, थोडासा पाऊस येतोय. आणि पाड्या चालल्या घरी. ह्या दोनच पाणी पाजायच्या राहिल्या होत्या, बाकी सगळे भैयाने पाणी पाजलेत. आणि घरचे पण सगळे कामं झालेत. तर मला वाटतं व्हिडिओ बंद करावा. आजच्या व्हिडिओत एवढं काय खास नव्हतं, पण म्हटलं जस्ट आपलं काय चाललंय अपडेट द्यावा.